Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
प्रश्न केळी पीक विमा मिळावा यासाठी, तिसरा प्रश्न ज्वारी खरेदी सुरू व्हावी यासाठी आणि चौथा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी कापूस भावांचा योजना डिक्लेअर केली होती, त्या संबंधाने ती तात्काळ लागू करून शेतकऱ्यांना पैसे मिळावे यासाठी आंदोलन गेल्या 3 दिवसापासून सुरू आहे. पण हे निडावलेलं प्रशासन या ठिकाणी त्यांचे डेप्युटी कलेक्टर, अन्य विभागांचे अधिकारी येऊन या ठिकाणी उत्तर देऊन जात आहे. पण या जिल्ह्यातले तीनही मंत्री त्या ठिकाणी मुंबईमध्ये फाईव्ह स्टार मध्ये बसलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांचा आक्रोश ऐकायला त्यांना वेळ नाहीये. म्हणून त्याच्या निषेधार्थ प्रारूप विधानसभा भरवण्याचा निर्णय या ठिकाणी शेतकऱ्यांनी घेतलेला आहे आणि प्रारूप विधानसभा या ठिकाणी थोड्याच वेळात सुरू होत आहे. त्याचा पात्र परिचय आमच्या शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय पाटील हे करून देत आहेत.
आजच्या या पथनाट्यामध्ये विधानसभेचे सभापती म्हणून आपले उन्मेष दादा यांनी भूमिका वठवलेली आहे. तसेच मार्शल म्हणून वाल्मिक मामा यांनी सत्ताधारी पक्षामध्ये सोंगाड्या पाटील यांची भूमिका गुलाबराव वाघ यांनी घेतलेली आहे. संकट मोचक उर्फ चंगू महाजन यांची भूमिका विशाल पवार यांनी निभावलेली आहे. चोरमन उर्फ मंगू चव्हाण यांची भूमिका विजय भाऊ, तसेच विरोधी पक्ष म्हणून भाऊसाहेब पाटील, विष्णू भंगारेजी, महेंद्र जयस्वाल, अपक्ष आमदार शिवराम पाटील यांनी सर्वांनी भूमिका घेतलेली आहे आणि आता ते थोड्या वेळात आपलं पथनाट्य सादर करतील.
दादा भुसेंची भूमिका विशाल भाऊ. महाविकास आघाडीचा जय जवान.
प्रारूप विधानसभेची आता सुरुवात होत आहे.
माईक दो, माईक, माईक दो.
तालिका अध्यक्ष हाजीर हो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
ऐका, विरोधी पक्ष नेते, आपल्याला वेळ दिला जाईल, थोडी शांतता ठेवा. सत्ताधारी पक्ष आणि
जय श्रीराम.
तुम्हाला सभागृह चालवायचंय, तुम्ही का गोंधळ करताय? तुम्ही शांतता ठेवा. सगळ्यांना विनंती करतो, पूर्ण महाराष्ट्र आपल्याला बघतोय, शांतता ठेवा. आपल्या आपल्या प्रश्नांना आपल्याला उत्तर घ्यायचं आहे. मी विरोधी पक्षाला विनंती करतो की आपण मुद्द्यावर बोला. हो, पण मुद्द्यावर बोला, घोषणा थांबवा तर सभागृह चालू करता येईल मला. भारतीय जनता पक्ष ऐका, तुम्ही विरोधकांचा प्रश्नाला उत्तर द्या, घोषणा देऊ नका. शांतता ठेवा, नाहीतर मी कामकाज चालू करेल. शांतता ठेवा, शांतता ठेवा, मी कामकाज चालू करेल.
जोडधंदा न्याय मिळाला पाहिजे.
चला चला, कामकाज चालू करतो मी, शांतता ठेवा. आपल्याला कामकाज होणं महत्वाचं आहे. महाराष्ट्र बघतोय, महाराष्ट्राची मान शर्माई खाली जाता कामा नये. सुरुवातीला विरोधी पक्ष नेते भाऊसाहेब पाटील आपला प्रस्ताव मांडतील.
अध्यक्ष महोदय, आपण या प्रति विधानसभेमध्ये मला बोलण्याची संधी दिली. मी जळगाव ग्रामीणचा आमदार प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे. मला फक्त 2 मिनिटं द्या. या 2 मिनिटांमध्ये आमचा जळगाव ग्रामीणचा जो पालकमंत्री आहे, जो आमदार आहे सोंगाड्या पाटील, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. माझे फक्त दोनच प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. या सोंगाड्या पाटलाने आजपर्यंत जळगाव जिल्ह्याला तर फसवलं, जळगाव ग्रामीणच्या जनतेच्या तोंडाला पाणी पुसली, पण त्याचप्रमाणे या सोंगाड्या पाटलांना पाणी पुरवठ्याचं खातं देण्यात आलं, पण जल जीवन मिशन अंतर्गत यांनी काय विकास कामं केली हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा विचारायचा, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, तुम्ही असं करू शकत नाही.
एका एकच प्रश्न विचारा, एका एकच प्रश्न. तुम्हाला तुमचा अधिकार दिलेला, उत्तर घ्या ना.
तुम्ही अध्यक्ष महोदय,
उत्तर घ्या तुम्ही, उत्तर तुम्ही घ्या. मी बोलणार नाही सांगू नका. उत्तर घ्यायचंय ना, शांतता ठेवा. मी तुम्हाला न्याय देईन, तुम्हाला सगळ्यांना तुमचा वेळ मिळेल. चला सोनाला पाटील,
अध्यक्ष महोदय, आपल्या परवानगीने या ठिकाणी सांगतो, या ठिकाणी विरोधी पक्षाचे सन्माननीय आमचे मित्र आमदार यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला जलजीवन मिशनच्या बाबतीत.
ऐका ऐका आता.
या ठिकाणी साहेब तुम्ही जळगाव जिल्ह्याच्या, महाराष्ट्राच्या पाण्याच्या प्रश्नावर तुम्ही बोलू शकतात, परंतु तुम्ही कुणाच्या व्यंगावर बोलू शकत नाही. आणि हे म्हणाले की तुम्हाला टक्कल पडलेला आहे, तुम्हाला जलजीवन मिशनचे काम करता येत नाही का? मी यांना सांगू इच्छितो, 20 वर्ष या मतदारसंघाचा मी आमदार आहे, आता मंत्री आहे. या अभ्यास इतका अभ्यास झालेला आहे की त्याच्यामुळे मला टक्कल सुद्धा पडलेला आहे. त्याच्यामुळे याच्यावर तुम्ही जाऊ नका. पण मी तुम्हाला एक सांगतो की मला उद्धव साहेब ठाकरेंनी चिड्या मारायची बंदूक दिलेली होती, आता मोठा पक्ष मारायची बंदूक दिलेली आहे. आणि म्हणून जलजीवन मिशन मध्ये या जळगाव जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये 12,000 कोटी, 12,000 योजना जलजीवनच्या मिशनच्या माध्यमातून या महाराष्ट्रात चालू आहे. मला माहिती आहे की या जलजीवन मिशनच्या योजना लोकांना जल मिळो का ना मिळो, पण मला संध्याकाळी जल मिळतंय याच्यात मी समाधानी आहे, याच्यात मी समाधानी आहे. या जल जीवन मिशनच्या बाबतीत जे पाईपलाईन होत आहे माझ्या, हे ISI मार्कचे पाईप आहे, तुम्ही बघून घ्या. त्याच्यावर रोलर जरी चढवला तरी पाईप फुटणार नाही, अशा पद्धतीचे पाईप माझ्या या पाणी पुरवठ्याच्या योजनांमध्ये आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे सांगू इच्छितो की माझ्या त्या खात्यामधील ज्या योजना आहेत त्या योजना पूर्ण झालेल्या आहेत आणि ज्या बाकीच्या राहिल्या आहेत त्या सुद्धा आता पूर्ण होतील. मी या ठिकाणी एकच सांगतो, कतरिया कई साफ बदल लेते हैं, कतरिया कई साफ बदल लेते हैं, पुण्य के आड़ में कई लोग अपने बाप बदल लेते हैं आणि कई लोग अपने मतलब के लिए बाप बदल लेते हैं. अशा पद्धतीचं.
सोंगाड्या पाटील, सोंगाड्या पाटील, थांबा, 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 थांबा. त्यांना अपेक्षित उत्तर आहे. तुम्ही किती जल अडवलं, तुम्ही किती पाणी अडवलं, तुम्ही कोणतं मिशन पूर्ण केलं, ते अपेक्षित बोला. तुम्ही काय त्याच्यावर बोला, मुद्द्यावर बोला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय आमदारांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाच्या बाबतीत मी या ठिकाणी सांगितलं आहे, महाराष्ट्रामध्ये किती योजना चालू आहे, माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये किती योजना चालू आहे. मग योजना करणं माझं काम आहे, ते पाणी पुढे येतं का नाही येतं ते पाहायचं माझं काम नाही. आणि या ठिकाणी लोकांना पाणी मिळो का नको मिळो, मला संध्याकाळी मला पाणी मिळतं, हे खूप माझं झालं. या अगोदर मला लोक सालदार म्हणायचे, मी कधी लोकांना बोललो नाही, पण आज या जल जीवनच्या मिशनच्या टक्केवारीच्या माध्यमातून सालदाराचा मालदार झालेला आहे. त्याच्यामुळे मला जलजीवनच्या विषयाच्या बाबतीत आपण विचारू शकत नाही.
की पाणी कुठं अडवलं, कोणतं मिशन पूर्ण झालं, हे उत्तर दिले. मला खेद वाटतो की मी अशा सभागृहाचा सभापती आहे की त्या सभागृहातला सत्ताधारी मंत्री सांगतो की पाणी अडवलं का नाही अडवलं, मला पाणी मिळालंय. मला खेद वाटतो की मी अशा सभागृहाचा तालुका सभापती आहे की त्या सभापती असताना मंत्री सांगतो की माझ्या जीवनात मिशन पूर्ण झालंय. त्यामुळे मला असं वाटतं ही अत्यंत खेददायक गोष्ट आहे. परंतु विरोधी पक्ष नेते सोंगाड्या पाटील यांचा पुढचा प्रश्न आहे तो आपण घेऊया.
अध्यक्ष महोदय, या जळगाव ग्रामीणच्या सोंगाड्या पाटील जे उत्तर दिलं ते आम्हाला मान्य नाही.
भाऊसाहेब पाटील, पुढचा प्रश्न घ्या.
मला फक्त 1.5च मिनिटं द्या, कारण की 1.5 महिन्यानंतर त्यांचं मंत्रिपद जाणार आहे. अध्यक्ष महोदय, या विधानसभेमध्ये आमचे सहकारी आमदार देवकरप्पा लकी अण्णा आमचे आमदार आहेत, यांनी वेळोवेळी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत असेल, कोळी समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत असेल, वेळोवेळी प्रयत्न झाला. पण या सोंगाड्या मतदानापुरता फक्त समाजाचा वापर केला.
नाही, तुम्ही माझ्याकडे जो प्रश्न नाही, आमदार साहेब, विरोधी पक्ष नेते, तुम्ही माझ्याकडे प्रश्न वेळ दिला आहे.
मला फक्त एकच मिनिट द्या. त्यांनी केळी पीक विमाच्या संदर्भामध्ये यांनी काही भूमिका घेतली नाही. कृषी मंत्री उलटे मुंडे साहेब यांनी विधानसभेमध्ये सांगितलं की जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मी केळी पीक विमा देणार नाही. तेव्हा हे आमचे सोंगाड्या पाटील तोंडाला कुलूप लावून शांत का बसले होते, याचं उत्तर जळगाव जिल्ह्यातील जनतेला यांनी द्यावं.
थांबा, सोंगाड्या पाटील उत्तर द्या.
सभापती महोदय, या ठिकाणी सन्माननीय आमदारांनी प्रश्न उपस्थित केला.
प्रश्नाचं उत्तर द्या फक्त, अपेक्षित ते.
पीक विम्याच्या बाबतीत त्यांनी प्रश्न विचारला. या ठिकाणी या जळगाव जिल्ह्यामध्ये 7,886 लोकांचा पीक विम्यामध्ये त्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि त्यापैकी आमचे कृषी मंत्री यांनी सांगितलं विधानसभेमध्ये की 6,000 लोकांना, त्यापैकी 7,000 पैकी 6,000 लोकांना केळीचा विमा हा नाकारलेला आहे. जरी मंत्री आमच्या पक्षाचे असले किंवा आपले सहकारी असले, परंतु त्यांनी या शेतकऱ्यांना केळीच्या पीक विमा संदर्भामध्ये त्यांनी या ठिकाणी योग्य ते पाऊल उचलले पाहिजे. तहसीलदारच्या या ठिकाणी अहवाल आहे, कलेक्टरचा अहवाल आहे की यांनी या शेतकऱ्यांना केळी लावली आणि आमच्या कृषी मंत्री सांगतात की या ठिकाणी केळी लावली नाही. हा कुठला निर्णय? जरी ते आमच्या सभागृहातले मंत्री असले तरी त्यांनी या ठिकाणी तो प्रश्न तसाच लावला पाहिजे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो सभापती महोदय, आज जरी या केळीच्या विम्याच्या बाबतीत माझ्याकडे आकडेवारी नसली तरी मी पुढच्या वेळेला अभ्यास करून आपल्या मंत्री आमदार महोदयांचं उत्तर या ठिकाणी देणार आहे.
थांबा थांबा थांबा, नाही नाही नाही, एक मिनिट.
मंत्र्यांना वेळ नाही करायला.
तुमचे प्रश्न संपले का आता? बाबा आता झाले तुमचे प्रश्न आले. मग पुढचं आमदारांनी माझ्याकडे ऐका ऐका, त्यांनी अगोदर 8 दिवस आधी कामाच्या संदर्भात मागणी केली होती प्रश्नाची. महेंद्र जयस्वाल, आमदार महेंद्र जयस्वाल.
हॅलो साहेब, एवढे निर्लज्ज आहे संकट महाजन, यांचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. हे एका गावात गेले आणि त्या गावामध्ये विचारलं की तुमच्या काय मागण्या असेल गावातले वाले सांगा, मी तुमच्या पूर्ण करतो. आणि सध्या मी तुमच्या दोन मागण्या पूर्ण करतो म्हटले. आणि पहिली मागणी यांनी विचारली की लोकांना काय तुमची मागणी आहे? लोक म्हणे आम्हाला या ठिकाणी हॉस्पिटल पाहिजे. यांनी मोबाईल काढला आणि फोन केला आणि सांगितलं हॉस्पिटल यांचं का मंजूर होत नाही, यांचं लवकरात लवकर मंजूर करा. आणि त्यांनी लगेच सांगितलं की हो, तुमचं हॉस्पिटल मंजूर झालेलं आहे. आणि मग गावकऱ्यांना विचारलं तुमचा दुसरा प्रश्न सांगा, दुसरा प्रश्न सांगा.
अहो संकट महाजन, फोन बंद केला, फोन बंद केला, तुम्ही लक्ष द्या. फोन बंद केला.
त्यांच्या कोणत्या हानीचा फोन आलाय तुम्हाला? हा,
नाही नाही बाबा, संकट उर्फ चंदू महाजन, तुम्ही चंदू महाजन, तुम्ही सभागृहाचे नियम पाळा, सभागृहाचे नियम पाळा तुम्ही.
गावकऱ्यांचा त्यांनी मोबाईल केला आणि मोबाईलवरून सांगितलं की हो तुमचं हॉस्पिटल मंजूर झालं. आणि गावकऱ्यांना विचारलं की तुमचा पुढचा प्रश्न काय, तर गावकरी म्हणाले की साहेब आमच्या इथं कोणत्याच कंपनीचा मोबाईलचा नेटवर्क चालत नाही, त्याचा विकास करा. म्हणजे यांचा मोबाईलचा तो केला तर खोटं, अशा पद्धतीने काम करणारे. 11,000 रुपयाचा भाव देतो असं सांगितलं होतं. या कापसाला या मंत्र्यांनी सांगितलं होतं की 11,000चा भाव देणार म्हणून, आणि 11,000चा भाव नाही होतात. आज शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळतात, शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळतात. अशा पद्धतीने राज्य करतात चालत होतं. या देशामध्ये अराजक येण्याची चिन्ह मला दिसतात. तर ही अराजकता आता
थांबा, आता उत्तर घेऊ आपण, उत्तर घेऊ. आमदार साहेब तुम्ही शांततेने घ्या, उत्तर घेऊ आपण. या या संकट उर्फ चंदू महाजन उत्तर द्या. अहो मंत्री महोदय, तुम्ही आता या आंदोलन विचारता कापूस कुठे लागतो, हे पद्धत का तुमचे? तुम्ही आंदोलन करताय, कापूस कुठे लागतो माहिती तुम्हाला, कमाल आहे. राज्य काय मागणी होते, काय सरकारी माग घालले जाते? हे काय झालं? तुम्ही बिलो बंद करा, बिलो बंद करा, तुम्ही बिलो.
नियोजन करा. अरे सन्माननीय, 2 मिनिटं खाली बसून घ्या तुम्ही मंत्री महोदय. मला इतक्या वाईट क्षणाचा साक्षी व्हायला काही पाप कुठे भेटेल? या राज्याने तुम्हाला मंत्रिपदाची जबाबदारी दिली. विरोधी पक्षनेते कापसाचा भावाचा विचारता, तुम्ही शेजारच्या मंत्र्याला कापूस कुठे लागतो विचारता. तुम्हाला उत्तर द्यायला उभं केलं, तुम्ही फोन माझा पिलू तुला नंतर बोलतो. कोण पिलो? या बाबतीत इथून पुढे सभागृहात खपवून घेतले जाणार नाही. हा महाराष्ट्र, या महाराष्ट्र संतांची भूमी आहे. ही महाराष्ट्र, ही कामगार, शेतकरी, माता भगिनी यांना न्याय देण्यासाठी सर्वोच्च सभागृहात आपण बसलेले आहात. आणि त्या सर्वोच्च सभागृहाची जर तुम्हाला गरिमा पाहता येत नसेल तर मला असं वाटतं की हे महाराष्ट्र समजून घेणार नाही. मंत्री महोदय, कापसाच्या मुद्द्यावर तुम्ही उत्तर द्या. संकट उर्फ संघ.
अध्यक्ष साहेब, कापसाच्या उपोषणाला मी बसलो, फक्त माझ्या कुठेतरी अभ्यास कमी होता आणि मी चुकून बसून गेलो. नंतर समजलं की कापूस हिरवा येतो की काळा येतो ते पण समजलं नाही. नंतर समजलं की पांढरा येतो. मला कापसाला भाव आणायचा होता म्हणून आणला. आमदार झालो, मंत्री झालो, आता मला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचा आहे. कापसाच्या मी आहे मस्त आणि शेतकरी असू दे त्रस्त. मला त्यांच्या प्रश्नाशी काही घेणं देणं नाही. कापसाला हमी भाव मिळालाच पाहिजे. अजून आम्ही विरोधी पक्षनेत्यात बसलो तर अजून आम्ही त्या उपोषणाला बसणार आणि पुढच्या वेळेस आम्ही कापसाचा अभ्यास चांगला करूनच बसणार.
आणि हे योग्य उत्तर नाही. हे तुम्हाला बाबासाहेब लवकर विरोधी पक्षात जायचं असं दिसतंय तुमचं बाब. हे चुकीचं आहे. चला दुसरा प्रश्न घ्या. शिवराम पाटील.
आमदार फुकट आमदार.
माझा आक्षेप आहे अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये ग्रामविकास मंत्री कुठल्या तरी महिनीचे काहीतरी तोंड लपून बोलत होते, त्यांचा सीबीआय रिपोर्ट काढला पाहिजे. ग्रामविकास मंत्री असताना हे ग्रामविकास मंत्री असताना यांच्या मतदारसंघामध्ये शहापूरला 37 नंबरचा गट सरपंच आणि ग्रामसेवकांनी परस्पर विकून टाकला. मंत्र्यांची चौकशी झाली पाहिजे, यांना माहिती नाही का आम्ही शिकायत केलेली आहे. त्याप्रमाणे आमचं असं म्हणणं आहे, आमच्या जळगाव ग्रामीणचे पाणी पुरवठा मंत्री एवढा बोलला, यू करू यू करू. साळवा नांदेडचा रस्ता यांनी 62 लाखामध्ये बनवला आणि रस्त्याचं कंप्लीशन पूर्ण होत नाही तोपर्यंत 4 कोटी रिपेरीमध्ये यांनी खर्च केलेले आहे. माझा आक्षेप आहे.
माझा आक्षेप आहे, शर्ट 100चा आणि खिसा 400 रुपयाचा. आमच्या पालकमंत्र्यांनी खिसा भरलेला आहे. आजपर्यंत यांनी कमवलेली संपत्ती याची चौकशी झाली पाहिजे, सीबीआय चौकशी झाली पाहिजे, ईडीच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे. तोपर्यंत यांना मंत्रिपदावर ठेवू नये असं माझं म्हणणं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. अपक्ष आमदार साहेब, तुम्हाला मर्यादित वेळ असतो, तुम्ही अपक्ष आहात आणि तुम्ही बिना पैशाचे आहात, त्यामुळे तुम्हाला वेळ कमी मिळेल. हा, यानंतर आमदार विष्णू भंगारे.
अध्यक्ष महोदय, आम्ही 20-25 वर्षात अध्यक्ष महोदय,
मार्शल, आपल्या जबाबदारीचं भान ठेवा.
अध्यक्ष महोदय, ते 20-25 वर्षापासून आम्ही समाजकारण राजकारण करतोय. मागील काळामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न आजपर्यंत सुटत नाहीये.
अहो, तुम्ही येऊन घरी घरी खाली होता ना, हे काय करता हो?
नेहमी असेच वागत असतात.
आमदार साहेब, अहो तुम्ही मंत्री झाला, तुम्हाला एक घेऊन पाव घेतलं की इथे काय सभागृहाची गरिमा सांभाळ थोडीशी.
अध्यक्ष महोदय, आजच्या या मंत्रिमंडळाला, मिंधे मंत्रिमंडळाला शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, जनतेचे प्रश्न असतील, हे ऐकण्यासाठी सुद्धा वेळ नाही आहे. जर आम्ही ते प्रश्न मांडण्यासाठी उभं राहिलो तर त्यांचे नाटक वेगळे चालू होत असतात. आम्ही आपल्याला लेखी प्रश्न दिलेला आहे अध्यक्ष महोदय, त्या बेरोजगार पूर्ण महाराष्ट्रावर आम्ही रोजगार देऊ या नावाखाली सत्तेत आले, 2 कोटी रोजगार दर वर्षाला देऊ या मिंधे सरकारने त्यांच्या सहकार्याने त्यांना वादा केला होता आणि आमची भूम पाठवायला जनता बळी पडली. आज आम्ही यांना विचारू इच्छितो की हाताला नोकरी तर मिळालीच नाही अध्यक्ष महोदय, परंतु शेतकऱ्याने, शेतकऱ्याच्या मुलाने जोडधंदा म्हणून दूध व्यवसायाचा धंदा सुरू केला. मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून आमच्या जळगाव जिल्ह्याच्या जिल्हा दूध फेडरेशनच्या चेअरमनला विचारू इच्छितो की त्यांनी आजपर्यंत या शेतकऱ्यांच्या मुलासाठी जो दूध धंद्याच्या बाबतीतला जोडधंदा जो चालू केला आहे त्यांनी त्याबाबत काय केले?
ठीक आहे, धन्यवाद आमदार साहेब. बोला. चोरमन उर्फ मंगू चव्हाण, उत्तर द्या.
अध्यक्ष महाराज, आदरणीय विरोधी पक्षाच्या आमदारांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाची सर्वप्रथम आमच्या पक्षाला भारतीय जनता पार्टीला काही घेणं घेऊ नाही. आम्ही राम मंदिर बांधलं, त्या मंदिराचा आम्ही मंदिर बांधलं.
दुसरा मुद्दा असा आहे की ज्यावेळेस मी आमदार नव्हतो, मी मुंबईवरनं गाड्या आणायचो, मुंबईवरनं गाड्या आणायचो ब्लॅकमध्ये, ब्लॅकच्या गाड्या जळगावमध्ये विकायचो.
ऐकून घ्या उत्तर.
त्यात आमचे जामनेरचे मंत्री महोदय गिरीश भाऊंचा हात माझ्या पाठीवर असल्यामुळे मी कमी वेळात आमदार झालो. त्यानंतर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे नाथा रोडवर भूक, तुम्ही नाथा रोडवर भूक खायचो, अमुका भूक मी त्याचा भुकायचो. त्यामुळे मला पक्षाने पोच पावती दिली आणि मला आमदार केलं. राहिला विषय रोजगाराचा, राहिला विषय रोजगाराचा आणि दुधाचा प्रश्न.
ऐकून घ्या, ऐकून घ्या,
अध्यक्ष महाराज, दूध गाय देते का बैल हे अजून मला माहिती नाही. आमचं शेवटचं दूध अध्यक्ष महाराज, त्यामुळे आमचे शेवटचे 3 महिने बाकी आहे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. ते तर उत्तर घ्या, उत्तर घ्या, मग बोलूया आपण, उत्तर घ्या.
अध्यक्ष महाराज, आमचे शेवटचे 3 महिने बाकी आहे. आम्हाला सुखा समाधानाने कमिशन कमवू द्या, 2-2 4-4 कोटीचे बंगले बांधू द्या, 2-2 कोटीच्या गाड्या घेऊन द्या मोठमोठ्या. आम्हाला लोकांना रोजगार मिळो, शेतकऱ्याला दुधाचा फरक मिळो, आपल्याला मिळो. आम्ही आता केरळात आहोत, केरळात मस्तपैकी आम्ही मौज मजा करतो आहोत, देश करतो आहोत.
हे मंत्री महोदय, राज्याच्या सभागृहात निर्लज्जपणाचा कळस झालेला आहे. एक मंत्री एका महिलेशी बोलतो, विरोधी पक्ष आक्षेप घेत आहे.
अध्यक्ष महोदय, हे चुकीचं आहे. केळी पीक विमा मिळाला नाही.
ऐका, ऐका, थोडं शांत करा.